केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संविधानावरील चर्चेदरम्यान मंगळवारी राज्यसभेत केलेली एक टिप्पणी वादात अडकली आहे. काँग्रेसने या टिप्पणीवर आक्षेप घेतला असून अमित शाह यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसंघाच्या मनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी किती राग आहे हे अमित शाह यांच्या विधानावरून कळून येते, अशी टीका काँग्रेसने केली आहे. नेमकं अमित शाह असं काय म्हणाले पाहूयात.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता. तो अच्छी बात है.
नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहता Youth24 news Marathi. Amit Shah राज्यसभेत भाषण करताना म्हणाले, आजकाल आंबेडकरांचे नाव सारखे सारखे घेणे ही फॅशन झाली आहे. आंबेडकर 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 असा जप काही लोक करत असतात. एवढ्या वेळा जर देवाचे नाव घेतले तर एखाद्याला स्वर्गात 7 जन्मासाठी जागा मिळेल. या विधानाआधी अमित शाह म्हणाले होते की आंबेडकरांचे नाव तुम्ही 100 वेळा जरी घेतले तरी तुम्हाला आंबेडकरांविषयी काय वाटते हे मी सांगतो. अमित शाह यांच्या टिप्पणीनंतर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक्सवर पोस्ट टाकून विधानाचा निषेध केला आहे. ज्यांना मनुस्मृतीवर विश्वास आहे त्यांना आंबेडकरांची अडचण असते, अशी पोस्ट राहुल गांधी यांनी केली. काँग्रेसचे खासदार जयराम रमेश यांनीही अमित शाह यांच्या भाषणावर जोरदार टीका केली. भाजप आणि संघाच्या मनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी किती घृणा आहे हे अमित शाह यांच्या विधानातून दिसून येते. आंबेडकरांच्या नावाचीही त्यांना अडचण वाटते. हे तेच लोक आहे ज्यांचे पूर्वज आंबेडकरांचे पुतळे जाळत होते. जनतेने यांना धडा शिकवल्यानंतर आता त्यांना बाबासाहेब आठवत आहेत. राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही अमित शाह यांच्यावर टीका केली. भाजप आणि संघाने राष्ट्रध्वजाचा विरोध केला. अशोक चक्राला त्यांचा विरोध होता. संविधानाऐवजी त्यांना मनुस्मृती लागू करायची होती, मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी हे होऊ दिलं नाही. म्हणूनच तुम्ही बाबासाहेबांचा द्वेष करता का, असा सवाल खरगे यांनी उपस्थित केला. एकंदरीत या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.